नमस्कार, Shirke's Food Courtमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. वांग्याचे नवनवीन प्रकार आपल्याला माहीतच आहे. त्यातला सर्वात प्रसिद्ध म्हणजे भरली वांगी. तुमच्या लक्षात आलंच असेल आज तुम्हाला कोणती रेसिपी दाखवणार आहे, बरोबर ओळखलं. आज मी तुम्हाला भरली वांगी दाखवणार आहे. जरा वेगळी पद्धत आहे पण खूप छान रेसिपी होणार आहे. अगदी चमचमीत आणि चवदार रेसिपी भरली वांगी. चला तर रेसिपीला सुरुवात करू. भरली वांगी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे एक चमचा जिरे घेतलेला आहे, एक ते दीड चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, एक ते दीड चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि वांग्याला लावण्यासाठी सुद्धा थोडंसं मीठ घेत घेणार आहोत त्याच्यातलं. दोन चमचे सफेद तीळ, दोन हिरव्या मिरच्या, तीन चमचे खोबऱ्याचा किस. त्याच्यामध्ये मी एक दालचिनीचा तुकडा, एक ब मोठी वेलची, एक तेजपत्ता आणि तीन लवंगा घेतलेला आहे. इथे एक चमचा आलं आहे, इथे आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आहेत, इथे तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, तो उभा चिरलेला आहे. हा मसाल्यात वाप मसाल्यासाठी वापरायचा आहे आपल्याला. इथे कोथिंबीर घेतली थोडीशी. इथे मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे, तो बारीक चिरलेला आहे. इथे एक छोटासा कांदा घेतला आहे, तो बारीक चिरलेला आहे. इथे फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे आणि इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहे. ही वांगी आपण ना आधी बघाय कापून घ्यायची, एक उभी चीर मारायची, अशी एक आडवी चीर मारायची आणि अशा प्रकारे कापून घ्यायची. अशा पद्धतीने मी सगळी वांगी कापून पाण्या मिठाच्या पाण्यात ठेवलेली आहे. वांगी आधी ब आतमध्ये असे बघून घ्यायचे का आतमध्ये कधी कधी त्यामध्ये कीड असू शकते. चला तर मग भरली वांगी बनवायला सुरुवात करूया. झालं आहे, आपण आता त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकूया. एक ते दोन चमचे टाकते तेल आणि त्याच्यामध्ये आपण आधी उभा चिरलेला कांदा टाकून भाजून घेऊया. कांदा लाल झाला की मग आपण त्याच्यामध्ये खोबरं टाकूया. गॅस मी लो टू मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. कांदा लाल करून घ्यायचा आहे. कांदा लाल झाला, आता त्याच्यामध्ये मी सुकं खोबरं टाकते. सुकं खोबरं पण लाल झालं पाहिजे. खोबरं लाल झालंय, आता त्याच्यात मी तीळ टाकते. मी गॅस लो ठेवलाय. लो फ्लेमवरती आपल्याला हे भाजून मसाला भाजून घ्यायचा आहे. तीळ पण छान भाजले. आता आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकू. तो जास्त वेळ परतायचा नाही कारण भाजलेलाच आहे, थोडा वेळ फक्त परतून घ्यायचा आहे. बघा मसाला लाल झालाय, खरपूस भाजून घ्यायचा मसाला. मसाला भाजून झालाय. आता मी गॅस बंद करते, एका डिशमध्ये काढून घेते. मसाला थंड झाल्यानंतर आपण वाटून घ्यायचा आहे. ह्याच तव्यामध्ये आता मी एक चमचा तेल टाकते.
त्यामध्ये आपण आता तमालपत्र, लवंग आणि दालचिनी मसाले भाजून झालेत, मस्त वास आला. हे आता लवंग, दालचिनी आणि तमालपत्र मी मसाला वाटण त्यात टाकून देणार आहे. गॅस घालवते, झाले मसाले भाजून. मिक्सरच्या भांड्यात आपण मसाला काढून घेऊ. हा भाजलेला मसाला आहे, त्यात आपण लसूण टाकायचं आहे, आलं, दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर. त्याच्यामध्ये मी कोथिंबीरच्या काड्यासुद्धा घेतलेल्या आहे. थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. अशा प्रकारे मसाला वाटून घेतला बारीक. आता त्याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला टाकते आणि अर्ध्या अर्धी मिरची पावडर याच्या मसाल्यात टाकते आणि अर्धी फोडणी द्यायला ठेवणार आहे. थोडीशी हळद टाकते, चवीनुसार मीठ टाकते. पुन्हा एकदा दोन एक मिनटासाठी आपण मिक्सर लावून घेऊ. भरली वांगीचा रस मसाला तयार झाला आहे. आता आपण हा मसाला वांग्यात भरून घेऊ. वांग्यांना थोडंसं मीठ लावून घेऊ आतमधून. आतमध्ये असं मीठ लावलं ना म्हणजे शिजल्यानंतर वांगी ना अळणी लागणार नाही. सगळ्या वांग्यांना थोडं थोडं मीठ लावून द्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सगळ्या वांग्यांना मीठ लावून घेतले. आता मी मसाला भरते. मस मसाला काटोकाट भरायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने मसाला फुल भरलेला आहे मी याच्यात. बाकीच्या वांग्यातसुद्धा असाच मसाला भरून घेऊ. मी भाजी कुकरमध्ये करणार आहे. कुकरमध्ये पटकन होते आणि चवदार पण लागते. अशा पद्धतीने मी सगळे वांगी गच्च भरून घेतलेली आहे आणि हा उरलेला मसाला आपण त्याला फोडणीला देणार आहोत. त्याचे आपण थोडीशी दाटसर ग्रेव्ही करणार आहोत. चला मग आपण वांग्याला फोडणी देऊया. कुकरमध्ये मी दोन ते तीन चमचा तेल टाकलं आहे आणि आता तेल गरम झालं आहे, त्याच्यात मी आता एक चमचा जिरं टाकते. जिरं चांगलं तडतडलं ना की त्याच्यात आपण कांदा टाकायचा आहे. तर कांदा टाकते. कांदा चांगला लाल होऊ द्यायचा आहे. कांदा लाल झाला आहे, आता त्याच्यात आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया. टोमॅटो मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचे. टोमॅटो मऊसूत शिजले. आता आपण त्याच्यामध्ये राहिलेला का काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे. त्याच्यामुळे ना मसाल्याला कलर छान. मसाला भरला ना वांग्यांमध्ये तो पण राहिलेला ओला मसाला आपण त्याच्यात टाकून घ्यायचा आहे.
आणि तेलात मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. ते अगदी तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. मसाल्याला तेल छान सुटलं आहे. बघा तुम्ही मसाल्याला किती छान कलर आला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ना मसाला भरलेली वांगी टाकूया आणि दोन मिनटं परतून घेऊया. दोन मिनटं आपण झाकण ठेवूया, दोन मिनटासाठी वाफ देऊया. दोन मिनटं झाली, आता आपण झाकण काढून वांगी पुन्हा एकदा हलवून घेऊया. वांगी छान परतली गेली. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मसाला राहिला थोडासा, म्हणजे आपण काढून घेतल्यानंतर जो लागतो ना असं भांड्याला, तो मसाला आपण आता त्याच्यामध्ये धुवून टाकूया. तुम्हाला कसा रस्सा घट्ट ताट पातळ हवा तसा तुम्ही ठेवा. मी लपथपीत करणार आहे, मीठ घालायचं नाही. मीठ आपण मसाल्यात टाकलेलं आहे, भाजी वांग्याला पण थोडंसं लावलेलं आहे, त्यामुळे मिठाची गरज भासणार नाही. बघा किती छान दिसतोय मसाला, वांग्याचा मसाला. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला ही पद्धत माझी नक्की आवडेल. तुम्ही एकदा करून बघा, मग मला सांगा कशी कशी झाली vangyachibhaji ती. मी आता वा कुकरला झाकण लावून लो टू मीडियम फ्लेमवरती दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला. कुकर गार झाला. आता मी झाकण काढून बघते कुकर vangyachibhaji कशी झाली ती. तुम्ही बघू शकता किती छान कलर आला आहे. अगदी लपथपीत अशी भाजी तयार झाली आहे. मी आता ही भाजी बा डिशमध्ये सर्व करते. झणझणीत आणि चमचमीत भरली वांगी तयार झाली. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन पण क्लिक करा, त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील.